Indrayani.
काय मग इंदू, मला सांग, उद्या तुझी कीर्तन सेवा आहे ना? नाही नाही, म्हणजे खर तर वहिनींच्या भाषेत बोलायचं झालं तर कीर्तनाची सुपारी आहे.
व्यंकट भाऊजी, तुम्ही तिला उगा.
वहिनी आता बास, मी बोलतोय ना, मग माझं बोलणं पूर्ण होईपर्यंत तुम्ही आता एक शब्द सुद्धा बोलू नका.
व्यंकू महाराज, काय झालंय? काय चुकलंय का इंदूचं?
काय दत्तोबा, इथं सगळं काय चाललंय याची पुसटशी सुद्धा कल्पना ना तुम्हाला आहे ना इंदूला आहे.
कशाबद्दल बोलताय तुम्ही व्यंकू महाराज?
दत्तोबा, तुकोबांनी असं म्हटलंय की जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. इंदू, मला एक सांग, कीर्तन सेवेचा पहिला नियम कोणता?
कीर्तन म्हणजे विठुरायाची सेवा.
अगदी बरोबर. आणि दुसरा?
आणि कीर्तनातून लोकांचं प्रबोधन करायचं.
त्याच्या बदल्यात आपण काय घेतो?
काहीच नाही, कारण कीर्तन ही सेवा आहे ना.
अगदी बरोबर आहे. म्हणजे सेवा करताना ती निरपेक्ष भावनेने केली पाहिजे, त्याच्या बदल्यात धनाची अपेक्षा करता कामा नये, बरोबर ना?
बरोबर.
मग तुला माहितीये का की तुझी ही सगळी कीर्तन पैसे घेऊन आयोजित केली जात आहे?
काय असं कसं शक्य व्यंकू महाराज? मोठे बाई, सांगा ना यांना की आपण कीर्तन पैशासाठी नाही करत, सांगा ना.
अगं मी सांगतो ना तुला, तुझ्या कीर्तनासाठी 75,000ची सुपारी घेतली आहे यांनी. काय जावई बापू, नाही बरोबर आहे ना? नाही म्हणजे आकड्यामध्ये काही कमी जास्त नाही ना झालं माझं?
नाही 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 म्हणजे.